नमस्कार, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ब्लाऊजच्या काठापासून इतकी सुंदर डिझाईन तयार करून दाखवणार आहे. बॅक पार्ट इथं कट करून घेतलेला आहे, तर ब्लाऊजचा काठ साईडला काढून घेतलेला आहे. बघा इथं अगोदर अस्तरवर ब्लाऊजची मापं टाकायची आहेत बॅक पार्टची. तर ब्लाऊजची उंची तेरा आहे, त्यात एक इंच मिळून चौदा इंच घ्यायचं आहे. छातीची घडी आहे दहा इंच, शोल्डर घ्यायचं आहे साडेपाच इंच, गळा रुंदी टाकायची आहे अडीच इंच आणि मुंड्याचं माप टाकायचं आहे साडेपाच इंचावर. तर इथं मागच्या गळ्याची उंची टाकायची आहे. मागच्या गळ्याची उंची ही नऊ इंच घ्यायची आहे. आडव्यामध्ये अडीच इंच घेऊन एक चौकोनी बॉक्स तयार करायचा आहे. गळ्याची उंची नऊ इंच घेतलेली आहे. वरी आणि खाली अडीच अडीच इंच घेऊन असा एक बॉक्स तयार केलेला आहे. तर याच्यामधून आता गळ्याला आकार द्यायचा आहे. तर गळ्याला आकार बघा मी खालच्या साईडने थोडंसं किंचित बाहेरून घेतलेलं आहे. तर गोल गळ्यावर ब्लाऊजच्या काठापासून इतकी सुंदर डिझाईन तयार करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथं अस्तरवर गळा कट करून झालेला आहे. इथं कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे आणि कॅनव्हास पेपर गळ्यापेक्षा मी जास्त लांबीला आणि रुंदीला घेतलेला आहे. तर ब्लाऊजच्या गळ्यातून जो कपडा निघालेला आहे तो कॅनव्हास पेपरवर ठेवलेला आहे आणि त्याच्या कडेने आखून घ्यायचा आहे. तर बघा साध्या आणि सोप्या पद्धतीने मी कॅनव्हास पेपरवर गळा कसा कट करायचा आहे आणि आखून घ्यायचा आहे ते दाखवलेलं आहे. तर बघा आता या जेवढं गळा इथं आखून घेतलेला होता तर त्याच्या साईडने बघा मी एक पाऊण इंच अंतरावर गळ्याला आकार दिलेला आहे आणि खालच्या साईडला पान गळ्याला बघा छान असा आकार देऊन घेतलेला आहे. तर अगोदर मधल्या साईडचा गळा कट करून घ्यायचा आहे, नंतर बाहेरून गळा कट करून घ्यायचा आहे. बघा तर कॅनव्हास पेपरवर अशा पद्धतीने गळा कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्ही कोणत्याही महिलासाठी शिवू शकता, वयस्कर बायासाठी सुद्धा ही डिझाईन इतकी सुंदर दिसणार आहे. बघा किती छान इथं डिझाईन तयार झालेली आहे. मधल्या साईडला गोल गळा आहे आणि बाहेरच्या साईडने पान गळा आहे. तर अस्तर हे मेन फॅब्रिकवर ठेवायचं आहे आणि गळा जशास तसा कट करून घ्यायचा आहे. बघा ब्लाऊजच्या कपड्याच्या उलट बाजूवर अस्तर ठेवून गळ्याला जशास तसं शिवून घ्यायचं आहे आणि साईडनेही बरोबर शिवून घ्यायचं आहे. बघा मेन फॅब्रिकचा कपडा थोडासा गळ्याच्या जास्तच ठेवलेला आहे. गळा शिवून झाल्यावर तो कपडा कट करून टाकायचा आहे. अस्तरच्या गळ्याबरोबर कपडा ठेवायचा आहे. तर गळा शिवत असताना व्यवस्थित शिवायचा आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला बेल आयकॉन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघा इथं मी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला गळा शिवून दाखवलेला आहे. तर साईडने हे अस्तर जोडत असताना व्यवस्थित जोडायचं आहे. तर खालच्या साईडलाही अस्तर मी बरोबर शिवून घेत आहे. तर कमरेला कमरपट्टी लावून शिवून घ्यायची आहे. तर अस्तर जोडून झाल्यावर, गळा शिवून झाल्यावर आपल्याला कमरेचे टक्स शिवून घ्यायचे आहेत.
तर अशा पद्धतीने इथं मी मेन फॅब्रिकला अस्तर जोडून घेतलेला आहे बघा. पूर्ण अस्तर जोडून झाल्यावर साईडने उरलेला कपडा बरोबर कट करून घ्यायचा आहे. गळ्याच्या कडेचा आणि साईडचाही कपडा बघा बरोबर कट करून घ्यायचा आहे. तर इथं मी ब्लाऊजचा काठ घेतलेला आहे. तर याला सेंटरमधून कट करून बघा मधल्या बाजूला आता बरोबर सेंटरला शिवून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने इथं मी हा काठ एकमेकावर ठेवून इथं शिवून घेतलेला आहे बघा. तर इथं कॅनव्हास पेपर ही उलट बाजूवर ठेवायचा आहे. तर ही सव्वाशी बाजू आहे, तर उलट बाजूवर इथं मी कॅनव्हास पेपर ठेवून शिवून घेणार आहे याला. तर कॅनव्हास पेपर बरोबर सेंटरला ठेवायचा आहे आणि गळ्याच्या एकदम कडेने शिवून घ्यायचा आहे. तर इथं बघायचं आहे मधला अंतर बरोबर अडीच इंच आहे का, तर अडीच इंच गळा रुंदी टाकलेली होती तर बरोबर त्या हिशोबाने आपल्याला इथं शिवून घ्यायचं आहे. तर वरी जास्त झालेला कपडा कट करून टाकायचा आहे. कॅनव्हास पेपर इथं काठावर ठेवून आता शिवून घ्यायचा आहे. तर शिवत असताना मधल्या गळ्याच्या एकदम कडेने टीप टाकायची आहे, जास्त अंतर घ्यायचं नाही, पाव इंच अंतर हे शिवणामध्ये जाऊ द्यायचं नाही. तर एकदम गळ्याच्या कडेने इथं मी शिवून घेतलेलं आहे बघा. तर साधी आणि सोपी पद्धत आहे कॅनव्हास पेपरवर गळा शिवून तयार करण्याची. तर साय बाहेरच्या साईडनेही बरोबर शिवून घ्यायचं आहे. बाहेरच्या साईडनेही शिवत असताना एकदम गळ्याच्या कॅनव्हास पेपरवरच शिलाई येऊ द्यायची आहे, कॅनव्हास पेपरच्या बाहेर शिलाई जाऊ द्यायची नाही. तर बघा अशा पद्धतीने इथं मी कॅनव्हास पेपरवर गळा शिवून घेतलेला आहे. तर मधला कपडा गळ्याच्या बरोबर कट करून घ्यायचा आहे. बघा एकदम गळ्याच्या कडेने कपडा कट करून घेतलेला आहे. तर बाहेरून बी ही जास्त असलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. तर बाहेरच्या साईडला थोडा थोडा कपडा ठेवून मी बाकीचा कपडा कट करून टाकलेला आहे. तर गळ्याच्या कडेने कट द्यायचे आहेत जवळजवळ. पूर्ण गळ्याला कट देऊन झाल्याच्या नंतर गळा बघा अशा पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. आता तुम्ही जर बाहेरच्या साईडने गळ्याच्या कडेने जर कपडा कट करून जशास तसा जर गळा शिवून घेतला तर पुन्हा अंगात ब्लाऊज घातल्यानंतर तिथली शिलाई उसवण्याची दाट शक्यता असते. त्यासाठी अशा पद्धतीने कॅनव्हास पेपरवर गळा शिवत असताना बाहेरच्या साईडनेही शिवून घ्यायचा आहे. तर बाहेरच्या साईडने जर शिवून घेतलं तर गळा हा आपला एकदम पक्का होईल, तिथली शिलाई निघणारच नाही.
तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला कॅनव्हास पेपरवर गळा कसा शिवायचा आहे तोही इथं मी दाखवलेला आहे. तर आता हाच गळा इथं मेन फॅब्रिकवर ठेवून शिवून घ्यायचा आहे. तर हा गळा उलट बाजूवर ठेवायचा आहे बघा, अस्तरच्या साईडला गळा ठेवून शिवून घ्यायचा आहे. इथं गळा शिवत असताना गळ्याच्या एकदम कडेने शिवून घ्यायचा आहे. एक समान अंतरावर गळा शिवून घ्यायचा आहे. तर पाव इंच अंतरावर मी इथं शिलाई देत आहे बघा. तर कुठं पाव इंच कुठं अर्धा इंच असं शिलाई धरायची नाही, तर गळ्याची फिनिशिंग ही बिघडून जाईल. तर एक समान अंतरावर आपल्याला शिलाई टाकायची आहे. इथं गळा शिवून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, गळ्याच्या कडेने कट द्यायचे आहेत. पूर्ण गळ्याला कट देऊन घ्यायचे आहेत बघा. गळ्याच्या कडेने जवळजवळ कट देऊन झाल्यावर या गळ्याला आता पलटी करायचा आहे सव्वाशे बाजूवर बघा. गळा पलटी करत असताना व्यवस्थित पलटी करायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं मी गळा पलटी करून घेतलेला आहे. तर पूर्ण गळा हा व्यवस्थित पलटी करून घ्यायचा आहे आणि या गळ्यावर एक आता गळ्याच्या कडेने एक दाब टीप द्यायची आहे बघा. एकदम गळ्याच्या कडेने किनारीला दाब टीप देऊन घ्यायचे आहे. तर बघा किती छान इथं गळा आपला तयार होणार आहे. मैत्रिणींनो, साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवलेली आहे. तर गळ्याच्या कडेने शिवून झाल्याच्या नंतर आता बाहेरच्या साईडनेही बरोबर शिवून घ्यायचा आहे. बघा मधला गळा गोल आहे तर बाहेरच्या साईडने पान गळा आहे. तर साधी आणि सिंपल पण एकदम भारी डिझाईन ही दिसणार आहे. या डिझाईनला आता लेस लावून घेतल्यावर एकदम गळा उठून दिसणार आहे. तर अशा पद्धतीने गळा शिवून झाल्यानंतर आता कमरेचे टक्स शिवून घ्यायचे आहेत. दोन्हीही साईडचे टक्स शिवत असताना एक समान अंतरावर टक्स शिवून घ्यायचे आहे. तर एक वरी आणि एक खाली असं होऊ द्यायचं नाही. तर एका साईडच्या टक्सचं जेवढं अंतर उंची घेतलेली आहे तेवढीच उंची दुसऱ्या साईडच्या टक्सचीही घ्यायची आहे. तर कमरपट्टी लावत असताना खालचा पार्ट सव्वाशे ठेवलेला आहे आणि त्यावर ही पट्टी ठेवून वरच्या बाजूनी शिवून घ्यायचा आहे. तर एक वेळेस असं शिवून झाल्यावर इथं एक दाब टीप द्यायची आहे वरच्या साईडनी. मग पुन्हा कपडा आतल्या बाजूने एक वेळेस फोल्ड करून बघा अशा पद्धतीने ही कमरपट्टी शिवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, कमरपट्टी शिवण्याची ही साधी आणि सोपी पद्धत आहे. कधीही कमरपट्टी लावत असताना अस्तरच्या कपड्याची कमरपट्टी लावायची आहे, मेन फॅब्रिकची कमरपट्टी लावायची नाही. तर हा गळा एकदम छान इथं शिवून झालेला आहे. तर गळ्याच्या कडेने एक नाजूक अशी गोल्डन कलरची इथं लेस मी बघा लावून घेत आहे. तर एकदम गळ्याच्या कडेने ही लेस शिवून घ्यायची आहे.
तर या लेसवर मी एक वेळेसच शिलाई टाकलेली आहे, कारण की ही लेस एकदम नाजूक आहे. तर गळ्याच्या कडेने लेस लावून झाल्यानंतर मी अनेक लेस लावून घेणार आहे, तेही बाहेरच्या साईडने. तर ती पानाची लेस आहे बघा. तर ही लेस ही गोल्डन कलरचीच आहे. तर इथून वरून दोन्हीही लेस चिटकून लावायचे आहेत आणि थोडंसं अंतर सोडून पुन्हा इथं जसं ब्लाऊजच्या काटाची डिझाईन आलेली आहे तसाच पुन्हा लेसलाही आकार देऊन घ्यायचा आहे बघा. तर खालच्या डिझाईनचा आकार हा जसा पानगळ्याचा आकार आहे सेम तसाच या लेसलाही आकार देऊन घ्यायचा आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीने या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही डिझाईन शिवण्याची पद्धत कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, बाहेरच्या साईडने मी किती छान इथं लेस लावून घेतलेली आहे. तर वरच्या साईडने लेस दोन्हीही साईडला एक समान अंतरावरच शिवून घ्यायचे आहे बघा. तर एका साईडचं अंतर चिटकून थोडंच आलेलं आहे आणि दुसऱ्या साईडचं थोडं जास्त गेलेलं आहे, असं करायचं नाही. तर किती छान इथं गळ्याला फिनिशिंग ही आलेली आहे. तर या लेसवर मी डबल शिलाई टाकलेली आहे. तर आता इथं एक पॅच चिटकवून घ्यायचा आहे सेंटरला. तर ग्लोच्या साहाय्याने इथं हा पॅच चिटकवून घेणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ब्लाऊजच्या काठापासून ही डिझाईन आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही अशी डिझाईन शिवून तयार करा. डिझाईन कशी वाटली ती नक्की सांगा.